अगं बाई, आलास तू, किती वर्षांनी आलास तू माझ्याकडे आईला भेटायला, मला भेटायला आलास. खूप आनंद झालाय, लय आनंद झालाय बघ. हा, आता तू आलास, आता आपण थोडी घेऊ. अरे घेऊ म्हणजे तुझा बा जेव्हा पहिल्यांदा मला लगीन करून इथे आणलं तेव्हा तो म्हणाला आता तू आलीस, आता आपण थोडी घेऊ. म्हणून तेव्हापासून ते आता म्हणतो थोडी थोडी ते घेतच आलीस. लय मजा येते, लय मजा येते. हा, अरे हे तर काहीच नाही, आमच्या वेळची लपाछुपी आमच्या गावाला लय गाजली होती, लय गाजली होती लपाछुपी. सारखे माझ्याशी त्यावेळी लपाछुपी खेळायचे. एकदा तर सीनच झाला, लपाछुपी खेळता खेळता ते गायबच झाले. नंतर कळलं ते थोडी थोडी घेऊन घेऊन शेतातच झोपले. <laughs> किती मजा सांगू तुला, किती गंमत सांगू तुला. तुझ्या बरोबर कसे खेळायचे लहानपणी लपाछुपी, तसं ते आमच्या बरोबर खेळायचे. दारूचा लय नाद त्यांना, लय नाद. ते आत्तापासून सोड्याचं नाव नाही. हा, लय मजा येते. अरे तू एवढं वास येतो तुझ्या तोंडातून, तू पण थोडी घेतली बितली की काय दारू? कुठली घेतलीस? वोडका, विस्की का रम घेतलीस तू?
विस्की घेतली आहे, विस्की, मी विस्की घेतली आहे.
असं होय, ठीक आहे ठीक आहे, समजून चालतंय चालतंय. अरे तुझ्याकरता तू येणार म्हणून मी बाहेरून कोंबडी वडी आणायला जात होते, तुझ्याकरता खास, लय आवडतात ना तुला, हा म्हणून जात होते मी बाहेर. आणि इतक्यात तू भेटलास काय. <laughs> किती गंमत आहे.
ए आई, मी लय दारू प्यायलोय, दारू प्यायलोय मी दारू. का माहिती? माझी माझी लायला, माझी प्रियतमा मला सोडून गेली. हा, मला सोडून गेली, कुठेतरी दूर निघून गेली. म्या तिच्याशी लगीन करणार होतो, पण बोलली काय ती, मी तुझ्याशी नाही लगीन करत, तू लय दारू पितो, बऱ्याचदा पितो दारू, आणि दारू पिऊन बोलतो मला, भांडतो, म्हणून ती मला सोडून गेली. मला लय भूक लागली आहे, जाऊन लवकर कोंबडी वाडे आण बाहेरून, चल भूक लागली आहे मला, भूक, चल लवकर चल. इथे चायला सगळेच बेवडे आपण काय राहायचंय, घर की बाहेर तेच कळत नाही.
चल चल चल.
चल लवकर ये.